अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांची लढाई ही एका नाचीसोबत असल्याची टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केली आहे. भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांच्याविषयी बोलताना संजय राऊत यांची जीभ घसरली. नवनीत राणा यांचा उल्लेख करताना त्यांनी नाची डान्सर बबली अशा शब्दाचा वापर केला. काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृहात आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. संजय राऊत म्हणाले, ही निवडणूक बळवंत वानखडे आणि नाची विरोधातील नाही, एका डान्सर विरोधातील नाही, एका बबली विरोधातील नाही, तर ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र अशी आहे. ही लढाई मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, मोदी विरुद्ध शरद पवार, मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी असल्याचे देखील संजय राऊत यांनी सांगितले. तसेच संजय राऊत म्हणाले की मोदी नावाचा राक्षस घालवायचा असेल तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून महाविकास आघाडीचा खासदार निवडून दिला पाहिजे. भाजपला शिवसेनेने महाराष्ट्रात मोठे केले, मात्र त्यांनी गद्दारी केल्यामुळे त्यांच्याशी असलेली युती तुटली. महाराष्ट्र हा कधीच कोणासमोर झुकलेला नाही, परंतु मोदी शाह यांनी शिवसेनेसोबतच राष्ट्रवादीला देखील कमजोर करण्याचा प्रयत्न केला. हे फक्त पक्ष फोडाफोडीमध्ये 56 इंचाची छाती दाखवतात. तिकडे चीनचे सैनिक लडाखमध्ये शिरले, परंतु मोदी तोंड उघडत नाहीत, कारण मोदी हे डरपोक असल्याची टीका संजय राऊत यांनी केली.